मित्रांनो, रब्बी ई pik pahani दोन हजार चोवीस याच्याविषयी एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल रब्बीची ई pik pahani याच्यामध्ये गहू, हरभरा व ज्वारी जे काय पिकं असेल तर या पिकाची तुमच्या सातबारावर नोंद करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला ई pik pahani ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ही ई pik pahani पूर्ण करायची होती. याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असाल एक डिसेंबरपासून पंधरा जानेवारीपर्यंत याच्यासाठी तुम्हाला मुदत दिली होती, परंतु आता ही तारीख संपली आणि ही तारीख संपल्याच्या नंतर आपली ई pik pahani कशी करायची, त्याच्यानंतर ही ई pik pahani केल्याच्यानंतर तुमचा फायदा काय होणार आहे, तसेच जे शेतकरी पीक पाहणी करणार नाहीत तर त्यांचं नुकसान काय होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जे काय रब्बी ई pik pahani आहे तर याची अंतिम तारीख होती पंधरा जानेवारी. आता ही तारीख उलटून गेल्याच्या नंतर जे काय ॲप्लिकेशन असेल तर त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुमची ई pik pahani होणार नाही. तर आता ही pik pahani कशी करायची, तर शासनाच्या माध्यमातून प्रत्येक गाव असेल किंवा तुमचा जे काय सज्जा असेल तर त्या सज्जामध्ये एक माणूस दिलेला आहे, त्या व्यक्तीच्या सहाय्याने तुम्ही त्याला स्वतः शेतात जाऊन तुम्ही त्याच्या सहाय्याने तुमची pik pahani पूर्ण करून घेऊ शकता. याच्यामध्ये आता तलाठी असेल किंवा तलाठीच्या हाताखाली जे काही सहाय्यक असतील तर त्यांना हा I D देण्यात आला आहे आणि ह्या आय डीच्या माध्यमातून जे काय उर्वरित शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांची पीक पाहणी करणं शासनाच्या माध्यमातून चालू झालेलं आहे, कारण की शासनालाच याची गरज आहे. आणि या जे काही तुमचं ई pik pahani असेल तर यांच्या माध्यमातून तुमचा डाटा घेतला जाणार आहे आणि हा डाटा तुम्हाला समोर जे काय नवीन योजना असतील याच्यामध्ये पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल, त्याच्यानंतर जे काय nuksan bharpai असेल किंवा नवीन पीक कर्ज असेल तर ते तुम्हाला याच्या सहाय्याने दिले जातात. तर मित्रांनो, आता नेमकी ई pik pahani कशी करायची याची माहिती आपण पाहिली. आता याच्यानंतर जे काही ई pik pahani आहे तर ई पीक न पाहण्या ई pik pahani न केल्याने तुमचे तोटे काय होणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही तुमची ई pik pahani नाही केली तर तुमचा तुम्ही जर विमा भरला असेल तर त्या विम्याला जे काय तुम्ही पीक टाकले असेल त्याची जर तुम्ही तक्रार करायला गेले तर तुमची तक्रार होणार नाही आणि जर तक्रार झाली तर जो काय पंचनामा असेल तर त्या पिकाच्या नुकसानीचे तुमचे पंचनामे होणार नाहीत. म्हणजे हे पंचनामे न झाल्यामुळं तुम्हाला ativrasti anudan हे सुद्धा मिळणार नाही. त्याच्यानंतर आता दुसरं म्हणजे जर तुम्हाला हमीभाव केंद्रावर तुमचं पीक जर विकायचं असेल तर ते विक्री करता येणार नाही, कारण की हे पीक विक्री करण्यासाठी तुमच्या सातबाऱ्यावर त्या पिकाची नोंद असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या सातबाऱ्यावर तुमचे जर पिकाचा नोंद नसेल तर तुम्हाला हमीभाव केंद्रावर देखील हे तुमचं पीक विकता येणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला जर नवीन पीक कर्ज घ्यायचं असेल तर या पीक कर्जासाठी सुद्धा तुमचा पीक पेरा असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला बँकेच्या माध्यमातून ते कर्ज दिलं जातं. जर तुमच्या सातबाऱ्यावर त्याची नोंद नसेल तर तुम्हाला हे कर्ज दिलं जाणार नाही. तसेच याच्यामध्ये जर तुम्हाला सातबाऱ्याच्या निगडीत काही तुमचे कामं असतील तर ते कामंसुद्धा या ठिकाणी तुमचे होणार नाहीत. तसेच तुम्हाला पीक विमासुद्धा मिळणार नाही, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी हरभरा, गहू, ज्वारी या पिकाचे विमे भरले होते आणि हे विमे भरल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांनी ई pik pahani केली नाही तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांना शे पीक विमा मिळणार नाही. तस तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती रब्बी ई pik pahani कशी करायची. आता हिची तारीख पण संपून गेली, त्याच्यानंतर याच्यासाठी पर्याय कोणता ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. तसेच त्यानंतर जे शेतकरी ई pik pahani करणार नाहीत त्यांचे नेमके फायदे काय होणार, त्याच्यानंतर जे शेतकरी ई pik pahani करणार नाहीत तर त्याचं नुकसान काय होणार, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. आणि तुम्हाला जर ही पीक पाहणीच्या विषयी काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला खाली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.